मी कुंडीमध्ये ना छान आपली नवरात्रीतली ते धान्य असतं ना, सप्तधान्य, आपण नवरात्रीत घट बसवतो आणि मग घट हलवल्यावर आपण ते ती जी माती असते ती आजूबाजूला शेतात किंवा आपल्या बागेत किंवा नसेल बाग बगीचा तर कुंडीमध्ये लावतो. तर तशीच मी छोट्याशा कुंडीमध्ये छान ते सप्तधान्य पेरलं. त्या मातीसकटच मी ह्या कुंडीमध्ये ठेवलं ते. तर ना जवळजवळ 1.5-2 महिने झाले असतील ना नवरात्रीला घट बसून, तर 2 महिन्यात ही रोपं छान रोप केवढं वाढलं. आणि मला तर थोडंसं ना मी शेती बघितलेली आहे, कारण आम्ही राहतो तो एरिया शेतीचाच आहे. तर साधारण 2 महिन्यात, 1.5-2 महिन्यामध्ये रोपं वाढून कणसं यायला लागतात आणि नंतर परत कणसं मोठी होऊन ती दाणे तयार व्हायला अजून 2 महिने जातात. तर 4 महिन्यामध्ये पीक तयार होतं साधारण. तर थोडीशी आयडिया आहे. तर मी वाटच बघत होते, म्हटलं याला कुठे कणसं वगैरे आता येतीलच. तर परत विचाराला कुंडीमध्ये लावलं येतात की नाही, कारण माती खूप कमी पडते ना कुंडीमध्ये. तरी म्हटलं बघूया आले तर. तर सहज मी आत्ता दिवसा म्हणून उन्हामध्ये आले तर मला ना उजेडात छान कणसं दिसली. तर ह्या एवढीशा रोपाला 7 कणसं आली आहेत. बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे एक कणीस, इथे दुसरं दिसतंय, हे बघा दुसरं, बरीच आहेत, आत्ती छोटी छोटी दिसत आहेत. इथे वर तिसरं आहे बघा, हे इथे तिसरं कणीस. मला आत्ता हां, इथे 2 आहेत, ही 2 कणसं, 1 2 3 तर इथेच दिसत आहेत, 4 खाली आणि ह्या साईडला एक पाचवं आणि अजून 2 खाली दिसली मला छोटी छोटी. तर जवळजवळ मला 7 कणसं दिसली मगाशी, छोटी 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 आली आहेत. आता हे छोटं आहे, हे आपण आता मस्त वाढताना बघूया. वाढलं की खूप छान दिसेल, मोठं झालं की मग मस्त आपण हुरडा पार्टी करून खाऊया. किती छान वाटतं ना. इथे आजूबाजूला शेतीचाच भाग आहे, शेतीचा परिसर. तर इथे पण कालच नांगरणी, 2-4 दिवसापूर्वी नांगरणी झाली, म्हणजे त्यांनी नांगरला. आणि तिकडे तर बघा पेरणी पण झालेली आहे मस्तपैकी, हिरवी छोटीशी थोडं थोडं पीक पण आलं आहे, <clears throat> रोपं तयार झाली आहेत. तिकडे बाजूला ट्रॅक्टर फिरतोय, तिकडे चालू आहे नांगरणी चालू आहे, जमीन नांगरतायत. इकडे गेल्या आठवड्यात नांगरणी पण झाली, पेरणी पण झाली. मी तुम्हाला मला वाटतं तो व्हिडिओ टाकला होता. किती छान वाटतं, वाव. आणि इकडे पण छान माती ओली भुसभुशीत माती झाली आहे. पाऊस भरपूर पडला ना, त्यामुळे जमिनीची चांगली मशागत झाली आहे. तर बघा मंडळींनो, जेव्हा एवढूसं रोपाला पीक आल्यावर मला एवढा आनंद झाला. एवढीशा रोपाला 7 कणसं लागली आहेत. हे बघा कशी दिसत आहेत ना, आतमध्ये पण एक बघा 2 कणसं, किती छान वाटतं. इथे एक छोटंसं दिसतंय, हे बघा.
7 कणसं लागली आहेत. 7 माझ्या एवढीशा रोपाला सप्तधान्य लावलं तर 7 कणसं लागली आहेत. तर एवढंसं 7 कणसं आल्यावर मला एवढा आनंद झाला. तर त्या शेतकऱ्याला जेव्हा त्याचं पीक शेतात डोलायला लागतं छान वाऱ्यावर, तेव्हा त्या शेतकऱ्याला किती आनंद होत असेल याची कल्पना आपण करू शकतो. तो जमीन नांगरतो, मग बियाणं लावतो, मग ते पेरतो आणि मग त्या बियाण्यापासून रोपं तयार होतात आणि मग त्या रोपाला नंतर कणसं लागतात आणि ती कणसं नंतर दाणे धरतात आणि मग ते दाणे छान वाऱ्यावरती कणसं डोलू लागतात. तेव्हा तो शेतकरी पण त्याचं मन डोलू लागतं. तर ती चौथीतली कविता मला आठवली. दिवस सुगीचे सुरू जाहले, ओला चारा बैल माजले, शेतकरी मन प्रफुल्ल झाले, तन मन मन तन डोलू लागले. तर दिवस सुगीचे सुरू झाले म्हणजे पीक जेव्हा येतं तेव्हा खरंच सुगीचे दिवस आठवतात आणि तो हंगाम आठवतो पिकांचा आणि शेतकऱ्याचा तो आनंद. बापरे! ह्याची उपमा आपण कशालाच देऊ शकत नाही. हा आनंद आपण कुठल्याच आनंदात मोजू शकत नाही. त्यांनी स्वतः लावलेल्या बियाणापासून रोप आणि पीक तयार होतं. तो एक परमानंदच म्हणायचा. तो आनंद जगावेगळाच असतो. आपण लावलेल्या बियाणापासून जेव्हा पीक येतं आणि मग ते तयार होतं आणि ती मजाच वेगळी आणि तो खाण्यातला आनंदच वेगळा. मी इथे ना आळंदीजवळ मोशी भागात राहते, तर इथे भरपूर ना शेतीचा भाग आहे. इथे भरपूर शेतीच होती. आता झाल्यात ह्या बिल्डिंगी मोठ्या-मोठ्या आणि उंच-उंच घरं, बंगले. पण पूर्वी ते पूर्ण शेती होती. त्यामुळे इथे थोडंफार शेतीचा मी असा आनंद घेतलेला आहे. शेती होताना बघितली आहे. म्हणजे अगदी पेरणी, नांगरणी, पेरणीपासून खुरपणी वगैरे मला सगळं माहिती आहे. आणि नंतर कापणीसुद्धा मी बघितली. म्हणजे जेव्हा ती गहू येतो, गव्हाची कणसं आणि बघा इथे एक बाई कशी भाजी घेऊन येते आणि इथली भाजी पण इतकी सुंदर असते ना. ही इंद्रायणी नदी इथे जवळ आहे. तर इंद्रायणीच्या पाण्यावरची जी गोड्या पाण्यावरची जी भाजी असते ना, ती भाजी पण इतकी चवदार असते. तर माझ्या घरी माझी आई, बहिणी कधी आल्या ना, तर त्यांना त्या जेव्हा भाजी खातात तेव्हा म्हणतात, "अक्का तुझ्या हातची भाजी खूप टेस्टी होते इथली." तर म्हटलं माझ्या हातची चव नाही आहे ती. ती इंद्रायणीच्या गोड्या पाण्यावरची भाजी आहे ना, त्याची चवच वेगळी. तर ते मग शेवटी म्हणतात ना, गावचं पाणी बदललं की भाज्यांची आणि अन्नाची चव बदलते. तर तसं आहे. आणि शेवटी ही ज्ञानेश्वर माऊलींची नगरी, तर ती अमृताची गोडी त्या अन्नाला येतेच. तर मंडळींनो बघा किती छान वाटतंय. सकाळचं कोवळं ऊन आणि मस्तपैकी छानपैकी हे वातावरण आणि छान गुलाबी थंडी पडली आणि त्या गुलाबी थंडीत मी मस्तपैकी उन्हाचा आनंद घेते. हां, हे जे थंडीतलं जे ऊन असतं ना, बापरे! त्याची किंमत ना थंडीतच कळते उन्हाची किंमत, की किती महत्त्वाचं आहे ऊन आणि किती किमती आहे हे ऊन. तर मंडळींनो, ही कणसं मोठी झाल्यावर आपण मस्त हुरडा पार्टी करूया आणि मस्तपैकी खाऊया. बाय, जय सद्गुरू.